आई निघाली पंढरीच्या वारीला. हो हो, आता आळंदीची वारी सुरू व्हायला त्याच पंढरीच्या पायवारीला निघाले. हॅलो फ्रेंड, कशा सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल. तर मी पण खूप मस्त म्हणलं तर ठीकच आहे, कारण माझ्या आवाजावरून तुम्हाला वाटत असेल की माझा थोडासा घसा बसलाय. ॲक्च्युली मला सर्दी आणि कफ झाला आहे, त्यामुळे माझा थोडासा घसा तुम्हाला मोठा वाटेल असा असो. तर आई गावाकडून आली होती, तुम्हाला माहितीच आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर ती ॲक्च्युली पायवारीला जायची ती अगोदर गावाकडून आल्यानंतर जर पायवारी केली तर 1 महिना लागतो आणि आळंदीहून डायरेक्ट केली तर 15 ते 12 दिवसामध्ये ती घरी जाते. असो म्हणजे माझ्यापासून जवळच आहे, एवढं म्हणजे 1 घंटाचं अंतर आहे. त्यामुळं आईंना मी 8 दिवसा अगोदरच बोलून घेतलं, कारण पायवारीला जे वारकरी निघालेले आहेत ते अगोदरच म्हणजे ती 8 दिवसाच्या अंतरामध्ये ती आळंदीला येऊन जाईल, दिंडी जी आहे ते. त्यामुळं आईच्या वारीला जाण्याची तयारी म्हणजे तिला मी ड्रायफ्रूटचे लाडू, पुन्हा शेंगदाण्याचे लाडू, ती अगोदर अशी तिची तब्येत थोडीशी खराब होती आणि तरी ती पायवारीला निघाली होती. यावरून माझं ना माझ्या आईचं खूप भांडण झालं, पण मला माहिती आहे या बाबतीत असेल तर ती काही कोणाचं ऐकत नाही. त्यामुळं मी पण म्हणलं जाऊ द्या, आता एखाद्याला निघाले बॅग वगैरे भरून ठेवले तर थांबून घेण्यात काय अर्थ नाही. तशी तर माझी बिलकुल इच्छा नव्हती, मी तिला नको नकोच म्हणायची, कारण खूप पाऊस वगैरे, खूप अक्षरशः ती जाईपर्यंत पाऊस सुरू होता, तरी ती तिची तयारी सुरूच होती. तरी म्हटलं जाऊ द्या, करू द्या. मग संध्याकाळी जायचे टायमिंग झाला, त्यामुळे मी तिला असं उपाशीपोटी तर मी कधी धाडत नाही, असे नाश्ता वगैरे तिला संध्याकाळचा चहाला वगैरे तुपामध्ये फ्राय करून घेतले. ब्रेड वगैरे मला खूप आवडतात ते, कारण एकदम क्रंची क्रंची टाईप होतात घी लावल्यानंतर, त्यावर थोडेसे कॉर्न टाकले तर खूपच मस्त. मग चहा वगैरे करून घेतला. हे चहा पप्पांनी केलाय, कारण माझे पप्पा खूप छान चहा बनवतात. आणि असे तिकडे इकडे आल्यापासून पप्पांना सकाळी 6 ते 7च्या दरम्यानच चहा प्यायचा असतो, त्यामुळे ते इकडे आल्यापासून पप्पा चहा बनवतात आणि तो डिपार्टमेंट त्यांनाच दिले. मग चहा ब्रेड वगैरे घेतले आणि संध्याकाळच्या टायमिंगला मला पण थोडंसं मेडिकलला जायचं होतं, तरी पण असा पाऊस सुरू होता पूर्णपणे. मग मी कॅन्सलच केलं, कारण चावी राहुल तिकडेच घेऊन गेला होता. मग त्यांना जायच्या टायमिंगला मी आईस्क्रीम वगैरे दिले आणि ही निघाली पोतं भरून. सगळ्यांना तिच्या चेहऱ्यावर बघा किती एक्साइटमेंट आहे आळंदीच्या पायवारीला जाण्याची. असं मी जर थांबून घेतलं असतं तर ती अशी मुरझाल्यासारखीच राहिली असती, म्हणजे तोंड पाडून वगैरे, कारण मला तिचं माहिती आहे तिला खूप आवड आहे कार्ती हे कीर्तन भजन असे पायवारी वगैरे करायचे. तिचा गुडघ्याचा खूप त्रास आहे तरी पण ती निघाली. मी म्हटलं जाऊ द्या.
त्यामुळं आपण तिला थांबवू शकत नाही, तर तरी तिचा त्रास कमी करून कमी व्हावं यासाठी काहीतरी करावं म्हणून मी तिला सगळ्या टॅबलेट वगैरे जे असतील, गुडघेदुखी, पायदुखी, अशक्तपणा आला असेल तर पावडर, जे सगळ्या टॅबलेट आहेत त्या आणि पावडर आहेत ते तिला दिले आणि सगळं लिहून दिले. म्हणलं हे व्यवस्थित घे, जर दुखत असेल वगैरे. तशी ती मला विचारल्याशिवाय काही घेत नाही, कारण तिला ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे. असो, त्यांना पायवारीसाठी शुभेच्छा आणि आनंदाची जी पायवारीची यात्रा आहे ती आनंदामध्ये पूर्ण व्हावं हेच इच्छा आहे आणि माऊलीने तिला सुखरूप वगैरे घरी घेऊन जावे. असो, माझं <clears throat> video कसा वाटला नक्की लाईक सबस्क्राईब करा. Thank you.